मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहूया रोहित पेरणी यंत्र. वेगवेगळ्या प्रकारचे पेरणी यंत्र, अगदी चार फणापासून नऊ फणांपर्यंतचे आपण पेरणी यंत्र पाहणार आहोत. त्यामध्ये हे पहिले आहे चार फणाचे पेरणी यंत्र, ज्याचे फ्रेम साडेचार फुटे आहे. त्यानंतर त्याला सारा, मागं चाक हे सगळे येतात. याची फ्रेम साडेपाच फुटे, साडे साडेचार फुटी फ्रेम आहे, म्हणजे साडेचार फुटाचा तुम्हाला जास्तीत जास्त सारा करता येतो. याच्यानंतर पाहूया आपण पाच फुटाचं पेरणी यंत्र. हे आहे पाच फुटाचे पेरणी यंत्र. याच्यामध्ये तुम्हाला साडेपाच फुटी फ्रेम आणि पाच फण येतात. साडेपाच याचा सारा साडेपाच फुटी जास्तीत जास्त तयार तयार होतो. त्यानंतर तुम्हाला कमी जास्त तो करता येतो. याच्यानंतर पाहूया आपण सहा फणी पेरणी यंत्र. त्यानंतर हे आहे सहा फणी पेरणी यंत्र. याची जी फ्रेम येते ते साडेसहा फुटाची येते. वरची पेटी सहा फणाची येते आणि सहा फण येते. याचा जास्तीत जास्त सारा हा साडेसहा फुटाचा होतो आणि हा हे यंत्र हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी वापरता येते. याच्यानंतर आपण पाहूया सात फणाचे पेरणी यंत्र. हे आहे सात फणाचे पेरणी यंत्र. वर याच्यामध्ये तुम्हाला सात फण येतात आणि याची जी फ्रेम आहे ही साडेपाच फुटाची फ्रेम येते. पुढं सारा, पाठीमागं चाक चाक त्यानंतर सात फण याला दिलेले आहे. हे सात फणी रोहित पेरणी यंत्र आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया नऊ फणीचं पेरणी यंत्र. हे पहा मित्रांनो, हे आहे नऊ फणीचे पेरणी यंत्र. साडेपाच फुटी फ्रेम, साडेपाच फूट सारा, नऊ फण आणि वरती नऊ फणाची पेटी. हे अशा प्रकारे नऊ फणाचं पेरणी यंत्र येते. पाठीमागे चाक वगैरे येते. पाच सपोर्ट जोडायसाठी याला पाच सपोर्ट येतात. यानंतर आपण पाहणार आहोत बळीचा अवजार. स्पेशल मकासाठी तयार करण्यात आलेले आहे बळीचा अवजार आहे. यामध्ये तुम्हाला चार फण आणि वरती चार फणाची पेटी. याची जी फ्रेम आहे ती अडीच इंची फ्रेम येते, मोठी बॉक्स टाईप फ्रेम येते. सगळं मटेरियल ह्याचं हेवीमध्ये येते. पाठीमागं पास बसवण्यासाठी पाच सपोर्ट वापरण्यात आलेले आहे. तीन दोन आणि याचं जे चाक आहे ते पासाच्या पाठीमागं राहतं. अशा प्रकारे वेगवेगळे मॉडेल तुम्हाला धरती पेरणी यंत्रामध्ये आपल्याकडे सागर ॲग्रो मॉलमध्ये उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्टसाठी तुम्हाला स्क्रीनवर नाव आणि नंबर दिलेला आहे, त्याच्यावर नक्की संपर्क साधा किंवा कॉन्टॅक्ट करा.